अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील राहिमापुर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गावंडगाव खुर्द या गावामध्ये काल मध्यरात्री काही समाज बांधवांनी गावातील शासकीय जागेवर विनापरवाना पंचशील ध्वज लावल्याने गावात दोन गटात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. विशेष म्हणजे तणावाचे रूपांतर पुढे हाणामारीत झाले. गावंडगाव खुर्द येथील शासकीय जागेवर गावातील काही समाज बांधवांनी काल मध्यरात्री अचानक पंचशील ध्वज लावल्यानंतर आज सकाळी दुसऱ्या गटातील लोकांनी तो ध्वज शासकीय जागेवर दिसला, त्यामुळे दुसऱ्या गटातील लोकांनी संबंधित ध्वज हा काढून टाकला. त्यानंतर गावात मोठ्या प्रमाणात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते व यात दोन गटात चांगलीच हाणामारी सुद्धा झाली असल्याचा व्हिडिओ आता प्रचंड व्हायरल होत आहे. संबंधित घटनेसंदर्भात राहिमापुर पोलिसांनी माहिती मिळताच घटनास्थळी राहिमापुर पोलिसांनी धाव घेतली व गावात कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावा यासाठी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. या हाणामारीमध्ये दोन्ही गटातील काही महिला व पुरुषांना दुखापत झाल्याचे सुद्धा बोलल्या जात आहे. पोलिसांनी दोन्ही गटातील आठ ते दहा आरोपींवर कारवाई करण्यासाठी ताब्यात घेतलेले आहे, अशी माहिती राहिमापुर पोलीस स्टेशनचे ठाणेदार निलेश देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. आता या प्रकरणात पुढील काय कारवाई होणार हे पाहणे योग्य ठरणार आहे. किरण होले, Janvikas news, Daryapur.